वळसंग येथील श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूलची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. वळसंग, तालुका जत येथील माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025 मधील श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग या प्रशालेचा निकाल 90.14% लागलाय. श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा. अखंडित उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवत याही वर्षी आमच्या विद्यालयाचा निकाल 90.14% लागला असून वळसंग शाखेचे प्रथम सात यशाचे मानकरी. प्रथम क्रमांक वैष्णवी सुभाष मासाळ 93%, द्वितीय क्रमांक अस्मिता हनुमंत हावगोंडी 92.40%, तृतीय क्रमांक ऐश्वर्या श्यामजी कुलकर्णी 88.80%, चतुर्थ क्रमांक ऐश्वर्या शिवाजी जाधव 88.20%, पाचवा क्रमांक प्राजक्ता संतोष नरुटे 86.80%, सहावा क्रमांक शिवनेरी उमेश बंडगर 81.20%, सातवा क्रमांक कार्तिक राजेंद्र गुगवाड 80%. 90 टक्क्यांपेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी 2, 70 टक्क्यांपेक्षा जास्त विशेष प्रावीण्यानं पास होणारे विद्यार्थी 16, प्रथम श्रेणीतील विद्यार्थी 15, द्वितीय श्रेणी विद्यार्थी 28, इतर 3. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा. सर्व यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचे प्रशालेच्या वतीनं व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं सर्व विद्यार्थी यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, श्री केंचराया शिक्षण प्रसारक मंडळ वळसंग, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग, सर्व शिक्षणप्रेमी व हितचिंतक ग्रामस्थ, वळसंग, शेडयाळ, सालेगिरी, कोळगिरी. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Jat, Hanumant Koli. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.